ड्रायव्हर साहेब, हे ट्रॅक्टर कुणाचं आहे?
काय? माझं.
ह्यो नांगूर जोडलाय का तुम्ही?
नाही जोडला.
ह्यो काय माग मागं तर आम्हाला नांगूर दिसतोय.
हं?
हे ह्याला काय म्हणतात? ह्याला ह्याला काय म्हणतात?
हॅलो.
हा
नांगरायचं.
नांगरायचं. मग आम्ही काय म्हणलो? नांगूरच म्हणलोत ना आम्ही, काय वेगळं म्हणलोत का काही? अभि
हं.
आमच्या रानात, आमचं रान आहे एक एकरभर आणि नांगरायचे आम्हाला.
हं. बट्टी बघा ना लोट.
काय
ते बघा.
काय काय
तिकडे गाडी गाडी.
<laughs> गाडी बाई.
बा.
बरं ऐका ना, आमच्या रानात येता का तुम्ही नांगरायला?
हं? हा.
हा येता ना?
येतो. हा.
आणि काय पैसे बिशे किती घेता तुम्ही?
हं, आम तुम्हाला पैसे देते.
म्हणजे तुम्हीच पैसे देता होय?
हा.
म्हणजे तुम्हीच नांगरीत आणि तुम्हीच पैसे देता
हा, मी हा मी नांगरायला चालू तुमच्या नाना.
असं? इकडं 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 बोला ना, आम्ही मागं बोलतो आणि तुम्ही पुढं बघता.
काय?
मग तुम्ही येता का उद्या?
हं.
नाही येणार ना?
येणार.
आमचं रान माहिती का?
म्हणती.
मी काय म्हणतोय, इकडं बघा ना मागं.
काय?
ओ ड्रायव्हर साहेब, मागं बघा ना.
काय?
हां येता का तुम्ही मग?
कसं बघत आहे?
<laughs> तुमचं नांगरायचे का?
कसं बघत आहे? हा, तर नाही.
नाही ना?
नाही.
नाही, आमचं नांगरा मग. मग ॲडव्हान्स देऊ का तुम्हाला पैसे डिझेलला?
हा.
किती लागतील?
दोन.
दोन म्हणजे दोन म्हणजे काय? दोन रुपये, दोन हजार रुपये.
थांब, ते चाल. माझी तक्त चालूच आहे नाही.
चालू आहे नाही वय?
हा.
आयला मग तुम्ही गॅरेज बिरेजला दाखवा ना.
गेले तर.
टेप आहे काय तुमच्या ट्रॅक्टरमध्ये?
हा, हाय.
आहे. अयो, पंखा पण आहे, फॅन पण आहे.
हाय बघ.
<laughs> आणि ते फॅन कशामुळे लावलाय तुम्ही?
हवा येईला.
हवा येवला गरमत आहे. खरं राव तुमचं, गरमीचे दिवस आहेत, गरमत आहे मरणाचं, म्हणून तुम्ही फॅन लावलाय का? इकडं बघा ना, आम्ही काय म्हणतो मागं. ओ साहेब, मागं बोला ना, माणसं बोलते तर.
काय? थांब, ते बंद करते.
काय बरं करा बंद ट्रॅक्टर. झालं का? आ काय नाही.
ब काय झालं?
मग कधी येता, किती वाजता येता उद्या?
सकाळ.
सकाळी येता का?
हा.
तरी सकाळी किती वाजता येऊ तुमच्याकडं?
तुम्ही तर थांबायचं, मी नांगलो आणि तुमच्या नाना.
म्हणजे मी तर थांबायचं आणि तुम्ही आमचं रान नांगरून येता का?
माझ माझी टोपी.
मग आम्हाला यायची गरज नाही का रानात? होय ड्रायव्हर साहेब,
काय?
आम्हाला यायची गरज नाही रानात?
याची.
नाही यावं लागेल ना.
याची.
मग बाकर बिकर तुम्हाला आणायची का?
हा.
बाकर आणायची खायला?
नाग.
मग तुम्ही काय आणायचं तुम्हाला खायला?
भजी चालूच.
भजी आणायची होय.
मला नाना देते नाना.
इकडे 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 बघा एकदा. काय भजी आणायची म्हणता का?
हा.
भजे किती भजी आणावं लागते तर?
दोन.
दोन भजे होय.
ब त त त चालू होईना.
चालू होय नाही होय.
हा हा.
हां, मग नीट करायला न्यायचं का?
थांबा.
ट्रॅक्टर नाही, तुमचं तोंड चालू झालंय. <laughs> ट्रॅक्टर नाही, तोंड चालू झालंय तुमचं. अयो अयो. <laughs> हा,
व त चालूच होईना.
<laughs> मग आम्हाला काय फसिता का तोंड चालू करून?
ब तुम्ही चालू करा.
हो बर, करू का मी चालू?
हं.
तुम्हाला नाही चालू होत?
नाही.
ओके.